नमस्कार, मी अश्विनी. माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा खूप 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 मनापासून स्वागत करते. आणि कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, खुश आहात, निरोगी आहात, स्वतःची काळजी घेत आहात. मी पण खूप खुश आहे, खूप मस्त आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर माझी सकाळीच पूजा वगैरे सगळी आटोपून झालेली आहे.
अशा प्रकारे कलश, फुलं, रांगोळी सगळं माझं करून झालेलं आहे. आणि हे आमचं देवघर. ही माझी सगळी पूजा करून झालेली आहे.
तर महालक्ष्मीला वंदन करून आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर आज आलेलं आहे माझं पार्सल आणि याच्यात काय आहे ते तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. याच्यात आहे साडी. मी ती मागवलेली आहे संक्रांतीसाठी. आणि इतक्या लवकर का मागवली, कारण की परत मग ब्लाऊज शिवून भेटत नाही किंवा मॅचिंगचं साहित्य गोळा करता येत नाही, पुन्हा प्रॉब्लेम येतो, म्हणून मी ती इतक्या लवकर मागवलेली आहे. आणि मी शक्यतो कपडे ऑनलाईन घेत नाही, कारण जे इमेजमध्ये दिसतं आणि रिअलमध्ये आलेलं ह्याच्यात खूप तफावत असते, म्हणून मी कपडे शक्यतो ऑफलाईनच घेते. पण ह्यावेळेस आमचं जरा शिफ्टिंग चालू आहे, त्याच्यामुळे माझे 8-10 दिवस कामातच गेलेले आहेत. मग मला शॉपिंगला जायला अजिबात वेळच नव्हता, म्हणून मी ऑनलाईन मागवलेली आहे. तर मी ते आज अनबॉक्सिंग करणार आहे. आणि कसं ह्या संक्रांत, लक्ष्मीपूजन किंवा वटपौर्णिमा असेल, ह्या सुवासिनींच्या सणाला मला साडी नवीनच घ्यायला आवडते, म्हणून मला साडी घ्यायची होती, काम होतं तरी पण, म्हणून मी ऑनलाईन मागवलेली आहे. तर मी अनबॉक्सिंग करून दाखवते तुम्हाला कशी ही माझी साडी ते.
आता मी साडीच्या वरचा कागद काढणार आहे. आणि ही आहे माझी साडी. तर मी खूप एक्सायटेड होती साडी बघण्यासाठी. मला कधी एकदा येती असं झालं होतं. मी कधी पण म्हणजे मी ती मीशोवरून घेतलेली आहे, पण मी काहीही घेतलं की मला ते बघण्यासाठी मी ती खूप एक्सायटेड असते. मी ते जरी पैसे देऊन घेतलं असलं तरी.
हा आहे साडीचा पदर आणि खालचा काठ खूप मोठा आहे आणि मध्ये डिझाईन आहे अशी. तर मोठा काठ खूप छान वाटतो घातल्यावर. तर अशी आहे पूर्ण साडी आणि हा आहे ब्लाऊज पीस. तो ब्लाऊज पीसचा काठ आहे उभा. तर मला साडी खूप आवडली आहे.
तर ही साडी कितीची असेल गेस करा. आणि मला रेडच कलर पाहिजे होता, संक्रांतीसाठी घालायची आहे म्हणून. तर ही साडी आहे 400 रुपयाची. 400 रुपयाची मानाने साडी तशी खूप छान आहे. ही बघा सुंदर आहे आणि घातल्यावर ब्लाऊज वगैरे शिवून झाल्यावर खूप छान वाटेल. चला तर मग बाय, thank you.